श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. समाधान शोधताना इतरांच्या आनंदाला ठेच लागू नये याची जाणीव झाली की आपली वाटचाल ही परिपक्वतेकडे चालली हे निश्चितच समजावे. स्वामी म्हणतात, जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. स्वप्न म्हणजे आपण केलेला केवळ विचार असतो, पण उद्दिष्ट म्हणजे आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी ठरवून केलेले प्रयत्न आणि कृती असते. कात्रीची धार गेली तर कापड एक वेळ कापलं जात नाही, पण खात्रीची धार गेली की नातं मात्र हमखास कापलं जातं. स्वामी सांगतात, चांगले आहात म्हणून त्रास होतो असं नाही, त्रासाशिवाय तुमच्या आयुष्यात चांगलं होत नाही. आज होणारा त्रास तुम्हाला भविष्यात चांगल्या गोष्टीकडे नक्की घेऊन जाईल या गोष्टीवर नेहमी विश्वास ठेवा. समजदार व्यक्ती कधीच गैरसमज करून घेत नाही आणि गैरसमज वाढणारी व्यक्ती कधीच समजदार होत नाही. ज्याचे मन सुंदर त्याचे ध्येय सुंदर असते. ज्यांचे विचार सुंदर असतात त्यांचे वागणे आणि बोलणे, जगणेही सुंदर असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.